गेल्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गटातले म्हणून ओळखले जाणारे अनेक नगरसेवक शिवसेना पक्षामध्ये गेले. या पक्षांतराविषयी पहिल्यांदाच श्री आव्हाड यांनी आपलं मौन सोडलं आहे. आर्थिक गणितं सुरळीत करण्यासाठी पक्षप्रवेशांच्या घडामोडी घडल्या, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. श्री शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला सोडून शिवसेना शिंदे पक्षामध्ये सामील झालेल्या नगरसेवकांवर आता अशा प्रकारची टीका श्री आव्हाड यांनी केली आहे. नुकतंच मिलिंद पाटील, त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी मनाली पाटील, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी, त्याचप्रमाणे सुरेखा पाटील, माजी नगरसेवक सचिन म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी, युवा नेते मंदार केणी यांच्यासह अपर्णा साळवी, मिलिंद साळवी आणि माजी महापौर मनोहर साळवी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. या प्रवेशानंतर पहिल्यांदा जितेंद्र आव्हाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि या प्रतिक्रियेमध्ये मी चिंता करणारा माणूस आहे, पण पक्ष प्रवेश घडामोडीची चिंता मला वाटली नाही, कारण गेल्या एक वर्षापासून मला छळत होते, माझ्या आजूबाजूला बसून माझ्या मागे बॉम्ब लावत होते. या आजारपणाची मला सवय झाली होती. फक्त अंगावरचा फोड फुटला, फोड होता तेव्हा दुखायचे, पण आता गेला तेव्हा काही वाटत नाही, अजिबात दुःख नाही, यातना नाही, आता बरं वाटतं आहे, असं यावेळेस श्री आव्हाड यांनी सांगितलं. लोकांमध्ये प्रचंड राग आहे. लोक हाच प्रश्न विचारतात की आव्हाडांनी काय कमी केलं होतं. आपण लोकांमध्ये जाणारी माणसं आहोत आणि आपण निष्ठा जपणारी माणसं आहोत, असं देखील श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे.
मला काही फरक पडत नाही. गेले दिल्या गेली तुम्ही सुखी राहा, पण फक्त बीजेपीत जाणार होते ते अचानक तिथे कसे काय गेले मला कळत नाही. आणि जर तुम्हाला खरंच सांगायची वेळ आली तर गेले एक वर्ष हा त्रास होता. एक वर्ष हा त्रास हा गेल्या काही दिवसांमधला नाही आहे, एक वर्ष हा त्रास चालू आहे. आपल्याला काय कोणाशी बोलायचं नाही, कोणाविषयी बोलायचं नाही, उगाच नावं घेऊन कोणाला मोठंही करायचं नाही. विकास विकास पुरुषाकडनं महाविकास पुरुष, पुनर्विकास, स्वयंविकास. मला बिल्डर व्हायचं नाहीये आणि मला त्या लाईनमध्येही पडायचं नाही. कुठली बिल्डिंग कुठला विकासक घेणार आहे मला काय करायचंय? ह्याच्यात पुनर्विकास लपलाय का स्वयंविकास लपलाय, हे हळूहळू सगळं गुपित उघडं होईल.